नमस्कार, आज आपण शिळ्या भातापासून अशी एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही कधी केलंही नसाल किंवा
किंवा खाल्लीही नसाल अशी ही रेसिपी आपण उरलेल्या भातापासून बनवणार आहे. तर माझ्याकडे येथे शिळा भात हा उरलेला होता. आपल्या सर्वसामान्यांच्या घरी शिळा भात हा नक्कीच उरतो. तर बऱ्याच वेळेस आपण फोडणीचा भात किंवा दही भात वगैरे बनवून खातो. आजची ही रेसिपी झटपट आणि युनिकच आहे. व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर शिळ्या भाताची रेसिपी आज आपण करूयात. सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी येथे मी शिळा भात हा टाकून घेते. तर ही रेसिपी बनवण्यासाठी येथे कोणताही भात चालेल. एक वाटी भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मी 2 चम्मच हे बेसनाचे पीठ हे टाकून घेते. त्याचबरोबर 1 चम्मच दही येथे मी टाकून घेते. त्याचबरोबर ज्या भांड्याने मी भात घेतलेला त्याच भांड्याने मी येथे अर्धी वाटी पाणी हे टाकून घेतले. अर्धी वाटी बारीक रवा येथे मी टाकून घेतला. ही रेसिपी बनवण्यासाठी कोणताही रवा चालेल, लहान किंवा मोठा. आता चवीनुसार यामध्ये मीठ हे टाकून घ्यायचं आणि छान असं बारीक याचे आपल्याला बॅटर हे बनवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता भात मी एकदम स्मूथ टेक्स्चर येईल असं वाटून घेतलंय. अगदी स्मूथ असं पेस्ट याची बनवून तयार झालेली आहे. आता याची जी पेस्ट आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. ही पेस्ट एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये येथे थोडं बॅटर हा शिल्लक आहे. तर यामध्ये मी ज्या वाटीने भात घेतलेला त्याच वाटीने येथे पाणी टाकून घेतले. असं मिक्सरचं भांडं फिरवून घ्यायचं आहे. आता हे सर्व पाणी यामध्ये टाकायचं आहे. बॅटर बनवताना पाणी हे कमी जास्त प्रमाणात पडू शकतं. तर पाणी हे खूप जास्त झालं तर तुम्ही यामध्ये आणखी अजून अर्धी वाटी रवा ॲड करू शकता आणि घट्ट झालं तर थोडंसं तुम्ही अजून यामध्ये पाणी टाकू शकता. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे, फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त घट्टही नाही. आता यामध्ये अर्धा चम्मच मी येथे इनो हे टाकून घेतले. तुम्ही इनोऐवजी खाण्याचा सोडा देखील यामध्ये टाकू शकता. इनो टाकल्यामुळे हे बॅटर पहा असे छान असे फुलतं, त्यामुळे ही रेसिपी इन्स्टंट हे बनवता येतं. आता या प्रकारे आपले बॅटर हे बनवून तयार झालेले आहे.
तुम्ही यामध्ये काही पालेभाज्यासुद्धा ॲड करू शकता. गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे वगैरे तुम्ही यामध्ये हे घालू शकता.
लगेचच आपण हे बनवायला सुरुवात करूया. तर येथे मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तव्यावर अर्धा चम्मच तेल टाकून तेल हे सर्वीकडे मी पसरून घेतले. बॅटर टाकताना गॅस हे फुल ठेवायचं आणि बॅटर टाकल्यानंतर गॅस हे आपल्याला लो हीटवर ठेवायचे. अगदी तळापर्यंत ढवळत आपल्याला हे बॅटर चम्मचने टाकून घ्यायचं आणि असं पसरून घ्यायचं आहे. तर इनो यामध्ये वापरल्यामुळे अगदी हलकी फुलकी आणि मस्त अशी जाळीदार ही रेसिपी बनवून तयार होते. जेवढ्या प्रमाणात आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे तेवढे कमी अधिक प्रमाणात आपण हे पसरून घेऊ शकतो. आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं किमान आपण हे भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर मी हे झाकण उघडते. वरची साईड हे सुकल्यानंतर अलगदपणे आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे.
मस्त मंद आचेवर खरपूस रंगावर हे आपण भाजून घेतलेले आहे. ही रेसिपी एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी लागते. आता दुसरीही बाजू भाजून झाल्यानंतर आपल्याला हे प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे.
आता याच्यासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची चटणी आपण बनवून घेऊया. तर अर्धी वाटी खोबरे मी येथे टाकून घेतले. त्याचबरोबर अर्धी वाटी मी येथे दही हे टाकले. 2-3 हिरव्या मिरच्या हे टाकायचे. थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं हे टाकायचे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ हे टाकून घ्यायचं. अर्धा चम्मच मीठ येथे मी टाकून घेतले. थोड्याशा शेंगा हे टाकले. 1 कप हे पाणी टाकून घ्यायचं. तुम्ही शेंगाऐवजी फुटाण्याची डाळही वापरू शकता. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे भाताचा उत्तप्पा आपण जो बनवला आहे त्याच्याबरोबर खाल्ली जाणारी ही चटणीसुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. फार जास्त हे घट्टही ठेवायचं नाही आणि फार जास्त हे पातळही ठेवायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. रेसिपी ही आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.